आपल्या महानगरपालिकेकडनं बसवतो. जे दुर्घटनाग्रस्त लोक आहेत त्यांना शासनाच्या वतीनं 5 लाख रुपये घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आली. त्यामुळे ते जे 28 कुटुंबीय आहेत त्यांना आर्थिक स्वरूपाची मदत गणेशोत्सवाच्या काळामध्ये आणि आम्ही अजून काही मदत करता येईल काय असं आता मी उपमुख्यमंत्र्यांशी बोलून ते लवकर बरं हो. बाकी आपण आम्ही याचा हॉस्पिटलच्या वगैरे
वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीतील विरार पूर्व येथील रमाबाई अपार्टमेंट या इमारतीचा मागील भाग अचानक कोसळून झालेल्या दुर्घटनेची दखल पालकमंत्री गणेश नाईक व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतली होती. 2 दिवसांपूर्वी या दोघांनीही दुर्घटनेतील जखमी व्यक्तींची रुग्णालयात जाऊन विचारपूस केलेली होती. या दुर्घटनेबाबत महानगरपालिका मुख्यालयात बैठक घेऊन दुर्घटनाग्रस्तांना मदत मिळणेकामी व अशा प्रकारच्या दुर्घटना होऊ नयेत यासाठी प्रशासनाला योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना दोघांनीही केलेल्या होत्या. इमारतींमधील रहिवाशांना म्हाडाच्या इमारतीत राहण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्याबाबत कॅबिनेट बैठकीत प्रस्ताव सादर करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले होते. शिवाय दुर्घटनाग्रस्त रहिवाशांना महानगरपालिकेमार्फत आर्थिक मदत तसेच भोगवटा प्रमाणपत्र देण्याच्या सूचना महापालिका प्रशासनाला दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने महापालिका आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका प्रशासनामार्फत 30 ऑगस्ट रोजी दुर्घटनाग्रस्त इमारतीमधील 27 जणांना भोगवटा प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले आहे. तसेच या दुर्घटनेत बाधित झालेल्या 59 कुटुंबांना प्रत्येकी 20,000 रुपयांच्या आर्थिक मदतीच्या धनादेशांचे वाटपही यावेळी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.